पाथर्डी शहरामध्ये मुसळधार पावसाची हजेरी. हा पाऊस सव्वा सहा वाजल्यापासून चालू आहे. आता साडेसात वाजलेले आहे, तरी पण पाऊस थांबायचं नाव घेत नाही. तुम्ही पाहू शकता. ह्या पावसामुळे शेतकऱ्यांचे फार मोठे नुकसान होत आहे. काय करावं त्या शेतकऱ्यांनी कमेंटमध्ये नक्की सांगा. सरकारने शेतकऱ्यांकडे थोडे तरी लक्ष द्यायला पाहिजे. एवढ्या पावसातून थोडाफार कापूस वाचलेला आहे, तो वेचायच्या आधीच पाऊस आलेला आहे. तो कापूस सुद्धा हाती लागत नाही. काय करायचं शेतकऱ्यांनी? या पावसामुळे शेतकरी फार खचून गेलेला आहे. जोराचा पाऊस, शेतकरी खूप नाराज आहे.
आपण म्हणतो भाजीपाल्याचे भाव वाढले, भाव वाढले, पण ह्या पावसातून त्या शेतकऱ्याने तो भाजीपाला कसा बसा वाचवलेला आहे, आपल्यापर्यंत पोहोच करत आहेत. तरी पण आपण त्यांनाच बोलतो, भाजीपाला महाग झाला, शेतकरी लुटीते. तुम्हीच पहा आता एवढ्या पावसातून ते कसा भाजीपाला वाचवीत असते. आधीचा झालेला पाऊस तर तुम्हाला माहीतच आहे. उलट त्या शेतकऱ्याचे आभार मानले पाहिजेत, एवढ्या पावसातून सुद्धा तो भाजीपाला वाचून आपल्यापर्यंत पोहोचत आहे. खरंच एक लाईक शेतकऱ्यांसाठी. व्हिडिओ आवडला तर like comment like comment share नक्की करा. धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसह.